नमस्कार. एखादी स्त्री जेव्हा शून्यातून उभी राहते तेव्हा समाजाला, घराला बळ देते असं म्हटलं जातं. आणि या उक्तीप्रमाणेच एक सामान्य स्त्री ते स्वतःची संगणक इन्स्टिट्यूट इथपर्यंतचा प्रवास कांबळे मॅडम यांच्याकडून आज आपण पाहणार आहोत आणि त्यांच्याशीच अगदी सहजच गप्पा गोष्टी करण्यातून हा प्रवास आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात प्रथम त्यांची ओळख.
नमस्कार, मी सौ Sangeeta Sanjay Kamble, centre coordinator of Shri Mahalakshmi computer academy, Satyamnagar, Satara.
तुम्ही संगणक इन्स्टिट्यूट सुरू केलीच, पण ही सुरू करण्यापूर्वी तुमचं आयुष्य किंवा तुमची ओळख जी काही असेल ती थोडक्यात सांगावी असं मला वाटतं.
संगणक इन्स्टिट्यूट हे चालू करण्यापूर्वी मी साधी Housewife होते. 3 मुली आहेत मला. आणि असं डोक्यात आलं की आज आपला उदरनिर्वाह होतोय, पण मुलींना उच्च शिक्षित करायचं होतं मला. म्हणजे मिस्टर एज्युकेशनमध्ये आहे, पण एकट्याच्या पगारात हे सगळं भागणार नव्हतं. म्हणून मी 1 इयर डिप्लोमा केला. कॉम्प्युटरचा 1 इयर डिप्लोमा असतो, तो केला मी.
हा.
त्यात सगळे कोर्स आले, MS-CIT, Tally, DTP, C, C+, data entry, सगळे कोर्स झाले. लग्नाच्या आधीच माझं टायपिंग झालं होतं. इंग्रजी 50, मराठी 40, हिंदी 30-40. त्यामुळं तो डिप्लोमा होता माझ्याकडं. आणि मग मी ठरवलं की एक छोटीशी आपली संस्था सुरू करायची.
सुरू करायची. पण ही संस्था सुरू करण्यापूर्वी आपण जसं म्हणतो की करिअरच्या वाटा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या असतात, तसं लगेचच तुम्ही असं ठरवलं नसेल की मी लगेचच इन्स्टिट्यूट सुरू करेल. त्याआधी पण तुमचा प्रवास वेगळा असू शकतो ना. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही काही काही केलेल्या असतील की जेणेकरून जॉब वगैरे असतील आणि त्याच्यातून तुम्हाला वेगळे अनुभव आल्यानंतर तुम्ही इन्स्टिट्यूटच्याकडे वळाला असाल ना.
गोष्टी. हो हो. त्याच्या आधी मी LICत काम करत होते.
तर त्याच्यातला एखादा अनुभव असा कोणता आहे?
ॲज अ टेम्पररी म्हणून होते मी तिथं लग्नाच्या आधी. लग्नानंतर तो जॉब सोडला मी. आणि नंतर माझ्या मिस्टरांची ट्रान्सफर सातारला झाली, त्यामुळे आम्ही इथंच स्थायिक झालो. मुली झाल्यानंतर त्यांचं संगोपन, शिक्षण ह्यातच माझा वेळ गेला. आणि मग नंतर मग मी ठरवलं की आपण कॉम्प्युटर नवीन आलं होतं 1999 साली, म्हणून मी ठरवलं की आपण इन्स्टिट्यूट असं चालू करायचं.
चालू करायचं. मग हे इन्स्टिट्यूट चालू करताना अगदी आपण कोणतंही काम सुरू करतो तेव्हा लगेचच ते सुरू होत नाही, त्याच्यात बऱ्याच अडचणी येतात किंवा समस्या येतात. तर अशी कोणती अडचण किंवा समस्या तुम्हाला कधी आली होती का की त्याच्यावरती मात करून आज इथपर्यंत तुम्ही पोहोचला आहात?
अडचणी मॅडम रोजच येतात.
<laughs> संपलेलंच.
बाईला संघर्ष कधी संपलेलाच नाहीये. पण रोज 2008ला मी चालू केली संस्था आणि 2008लाच मला टायपिंगची मान्यता मिळाली. अगदी 6 महिन्याच्याच कालावधीत टायपिंगची मान्यता मिळाली. त्यानंतर 2 वर्ष मी सलग CET देत होती. आमची MKCLची CET म्हणून असती, ऑनसेट परीक्षा. 2 वर्ष मी फेल झाले. 2 वर्षानंतर माझं 2010ला MKCLचं ऑथराईज सेंटर झालं. MKCLचं जसं ऑथराईज सेंटर झालं तशी संस्था मोठी झाली आणि आमचे SBO आहेत सर, पराग सर आहेत, प्रथमेश सर आहेत, आमचे डिजिटल कोऑर्डिनेटर जाधव सर आहेत आणि गावंडे सर आहेत. त्यांची वेळोवेळी मला मदत होते. अगदी रोज कॉल होतो. आमचे SBO म्हणजे आमची सपोर्ट सिस्टीम टीम आहे.
बरोबर आहे.
आणि एखाद्या सामान्य स्त्रीपासून ते एक उद्योजिका होण्यापर्यंत प्रवास माझा तो सगळा खरं शतशः मी आभारी आहे त्या लोकांची की त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलं आणि अजूनही करतात.
हो ना. हे आहेच, पण याच्याबरोबर तुमच्या या इन्स्टिट्यूटमध्ये कोणकोणते असे कोर्सेस होतात की जेणेकरून इतरांना इथे ऍडमिशन घेता येईल आणि त्याचा लाभ घेता येईल?
बघा मॅडम, आता संगणकीय युगात आता फक्त आपली डिग्री असून चालत नाही, त्याच्याबरोबर आपल्याला कॉम्प्युटरचं नॉलेज असेल. आता परवाच आपले मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीसनी सांगितले की आमचे 25व्या वर्षीची वर्धापन दिन चालू आहे हा या वर्षीचा.
बर.
तेव्हा त्या सरांनी सांगितलं की आपलं MS-CIT course म्हणजे कॉम्प्युटरचा संगणक कोर्स आहे.
हा.
या कोर्समध्ये आधी आम्ही वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट सगळं शिकवत होतो 2014 पासून पर्यंत. 14 नंतर इरा प्रणाली दिली. इरा म्हणजे ई लर्निंग, जे तुम्हाला मी मॅन्युअली वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट शिकवतो ते तुम्हाला आता इरातनं 14 नंतर चालू झालं.
बरोबर. हा. हा.
2024ला डिजिटल स्किल्स आली, 200 डिजिटल स्किल्स आली. आता डिजिटल स्किल्स म्हणजे काय? पॅन कार्ड, आधार कार्ड कसं करायचं, पॅन कार्ड हरवलं तर अपडेट त्याचा कसं घ्यायचा, किंवा तुमचं ड्रायव्हिंग लायसन कसं काढायचं, अशा बऱ्याच प्रकारचे गो ग्रीन, आपल्या डोळ्यांची काळजी किती कशी घ्यायची, हे सगळे 200 डिजिटल स्किल्स 2024 मध्ये आले.
कसं घ्यायचं? घ्यायची.
त्यानंतर आता 2025 मध्ये AI म्हणून प्रमोट केलं MKCL ना. AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. आता बघा की जो AI शिकला तो टिकला, अशी परिस्थिती आहे आज.
बरोबर आहे. परिस्थिती आहे.
तर त्यासाठी AI यायच्या आधीच आमच्या MKCL ना आम्हाला वेबकास्ट घेतले, ऑनलाईन मीटिंग घेतल्या, ऑफलाईन फिजिकल मीटिंग घेतल्या आणि आम्हाला AIचं ट्रेनिंग शिकवलं. जवळजवळ 100 टूल्स आम्हाला शिकवले. त्यात ChatGPT आहे, तुम्ही कोणताही प्रश्न टाका ChatGPT, within a second तुम्हाला उत्तर येतं.
उत्तर येतं. बरोबर आहे.
त्यानंतर गुगल जेमिनी आहे, आपल्या गुगल सारखंच आहे, पण गुगलला थोडासा वेळ लागतो, पण हे पटकन होऊन जातं.
हा. होऊन जातं.
त्यासाठी तुम्हाला लॉग इन ID, स्वतःचा ईमेल ID असावा लागतो.
त्यानंतर दुसरा हेड्रा टूल आहे किंवा हे डोमो AI आहे. अशा बऱ्याच प्रकारची टूल्स आम्हाला शिकवली त्यांनी कंटिन्युअस, आणि कंटिन्युअस आमचे लेक्चर असतात, आम्हाला शिकवलं जातं, अपडेट केला जातो. म्हणजे MKCLचा कोर्स हा MS-CIT फक्त वर्ड, एक्सेल, पॉवरपॉईंट हा असा एवढा राहिला नसून तो आता अपग्रेडेड झालाय.
बरोबर.
जे बाजारात आता सध्या चाललंय त्याच्यावर हा कोर्स आहे.
म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्यावर चालतात. कोर्स हा.
मी सगळ्यांना असे इथून तुमच्या माध्यमातून आवाहन करते की सगळ्यांनी MS-CIT करा, अपडेट व्हा, AIचे सगळे टूल्स शिका.
बरोबर आहे.
AIचे जे टूल्स आहेत ना, आता आता सामान्य गृहिणीसाठी बघा, आपण एखादी रेसिपी बघायची तर आपण काय करतो, युट्यूबवर जातो, ती सर्च स्पेसिफिक करतो.
हां. बरोबर आहे. हां.
आता सपोज आपण सरिताज किचन बघतोय तर ते सरिताज किचनचं डाउनलोड करून पुन्हा ओपन करून पुन्हा तो चालू कर, सगळ्याला वेळ लागतो. तेच तुम्ही ChatGPTवर टाकलं, रेसिपी टाकली, विदिन अ सेकंद व्हिडिओ सकट तुमच्या समोर सगळं तयार होतं.
तुम्हाला सेकंदामध्ये सेकंदामध्ये मिळतं. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे इतका छान आहे MKCLचा बरोबर माझा हा प्रवास. परत टायपिंग आहे, टायपिंगचं शासनमान्य संस्था आहे आपली 42122.
तुम्हाला एक मला विचारायचंय की बऱ्याचदा म्हणजे समाजाची एक धारणा, म्हणजे माझ्या अनुभवात आलेली मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा टायपिंग लावलं होतं तेव्हा मला बरेच जण म्हणत होते की आत्ता संगणकीय युग आलंय तर त्याच्यामध्ये तुमच्या टायपिंगचा फायदा काय, तर ते तुम्हीच सांगू शकाल की कशा प्रकारे त्याची मदत होती आपल्या आयुष्यामध्ये पुढं. कारण की बरेचसे मला वाटतं शासकीय जर नोकऱ्या तुम्हाला हव्या असतील तर ते टायपिंग असणं गरजेचं आहे, जेणेकरून क्लर्क, टायपिस्ट या ज्या पोस्ट असतात, तर तुम्हाला त्याच्याविषयी काय वाटतं?
बघा, आता प्रत्येक जण आता ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सहजासहजी नोकरी कुणाला मिळत नाही.
बरोबर.
कॉम्प्युटरचं नॉलेज आवश्यक आहे. MS-CIT तुम्ही करा, तुम्ही कॉमर्समध्ये असाल टॅली करा, DTP करा किंवा ॲडव्हान्स एक्सेल म्हणून सुंदर कोर्स आहे तो करा. शिवाय तुम्ही टायपिंग बद्दल आता मला विचारलं की आता बरीच मुलांचा कल आहे की बाबा आपण सरकारी नोकरीत जायचं किंवा प्रायव्हेटमध्ये पण जरी गेला तर तुम्हाला टायपिंग येणं मस्ट आहे.
हां. हां. प्रायव्हेटमध्ये. मस्त. हां, बरोबर आहे.
टायपिंग काय यावं की तुमचे ड्राफ्ट तयार करायचे असतात, मेल पाठवायचे असतात, ह्या सगळ्यासाठी टायपिंग येणं महत्वाचं आहे. आता आमच्याकडे MSCIT ला जशी गर्दी असते त्याच्यापेक्षा जास्त टायपिंगला गर्दी असते, कारण मुलं जास्त.
तसेच टायपिंग नाही, ती मी पाहिलेलीच आहे, कारण की मी स्वतः तुमच्याकडे केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यात वादच नाही.
<laughs>
आणि तुमची इथे शिकवण्याची पद्धत पण खूप सुंदर आहे. तर हे सगळं असताना आपण एक महिला म्हणून जेव्हा उद्योजक म्हणून व्यवसायामध्ये उभं राहतो तेव्हा समाजाकडून आपल्याला प्रतिक्रिया कशी येते, ते कधी कदाचित चांगलीही असेल किंवा वाईटही असेल, तुमच्या बाबतीत कशी असू शकते हे मला माहित नाही, पण असा एखादा अनुभव आहे का की त्या अनुभवातून समाजाकडून मला काहीतरी मिळालंय किंवा समाजाने माझ्यावरती काहीतरी वेगळाच विचार केलाय, अशी कोणती गोष्ट आहे का तुमच्या आयुष्यात?
बऱ्याच अशा गोष्टी होतात, म्हणजे अगदी रोजच घडतात की आपल्याला 10 लोक चांगली म्हणत असतील, त्यातला एक तरी वाईट म्हणत असतो.
हा. एक तरी वाईट म्हणून, बरोबर आहे.
पण आपण काय करतो, ही एक प्रकारे परमेश्वराची सेवा आहे, लोकांना आपण ज्ञान देतो.
हे बरोबर आहे. बरोबर आहे.
आता तुम्हाला माहित आहे, तुम्ही तर कवयित्री आहात, सगळं आहे, तर ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं.
वाढते, बरोबर आहे.
आणि हाच उद्देश ठेवून मी माझ्या कलिग्स आहेत, मी स्टाफ नाही म्हणत मी त्यांना, मुलीच आहेत माझ्या. अंजली आहे, अंजली मॅडम आहेत, परत पूनम मॅडम आहेत आणि सकाळी येतात त्या पूजा मॅडम आहेत. असे तिघी चौघी मिळून आम्ही दिवसभर, सकाळी 8ला चालू होतं इन्स्टिट्यूट आमचं, 6ला बंद होतं. पण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागं आम्ही उभं असतो. मी कधी इथं ऑफिसमध्ये नसते, माझा स्टाफ, मी त्यांच्याबरोबर कायम उभी असते. आनंदाची गोष्ट आयुष्यात बऱ्याच अशा घडल्या की जेव्हा माझी मुलं स्टुडंट, मुलंच म्हणते मी त्यांना, ती स्टुडंट जेव्हा कोर्टात लागली, हायकोर्टात लागली, काय काय SBI ला लागली की ती आवर्जून फोन करून विचारतात.
बरोबर आहे. तेव्हा आपण काहीतरी दुसऱ्यांना दिलंय असं वाटतं.
आता परवाच्याच भरतीत 2 मुली लागल्या, हायकोर्टात लागल्या, तेव्हा पेढे घेऊन येतात, मॅडम तुमच्यामुळं. नाही, पण त्यांचं कष्ट आहेत, मी फक्त त्यांना साथ दिली MS-CIT किंवा टायपिंग बद्दल.
<laughs> आहे, बरोबर. नाही, कसं होतं, आपण चालत असतो आणि आयुष्य जगत असतो. आयुष्य जगताना असं होतं की बरेच गरीब विद्यार्थी असतात जे तुमच्याकडे तर येतातच आणि मी अनुभवले की तुम्ही बऱ्याच जणांना खूप मदत केलेली आहे. तर त्यांना नेहमी मला असं वाटतं की कोणाची तरी थाप आपल्या पाठीवरती असावी किंवा आधार असावा. ते बरंचसं काम तुम्ही करता तुमच्या या कार्यातून असं मला वाटतं. आणि हे सगळं असून देखील कधी कधी आपल्याला असं वाटतं का की आपण एक समाजाचा भाग आहोत आणि त्या समाजाच्या भागामध्ये आपण काहीतरी दुसऱ्याचं देणं लागतो. मग हे देणं देत असताना अशा कोणत्या योजना शासनाच्या आहेत का की ज्या गरीब गरजू मुलांसाठी आहेत आणि त्या तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमधून राबवताय?
अशा बऱ्याच योजना MKCLच्या आहेत, टायपिंगच्या आहेत, की सारथी म्हणून प्रोजेक्ट आम्ही 2023 पासून चालवतो, जे मराठा, कुणबी मराठा किंवा कुणबी मराठा अशा 3 समाजातील मुला मुलींसाठी फ्री कोर्स आहे सारथी म्हणून. तो 3 वर्ष गेली सलग राबवतोय. त्यांच्याकडे एकही रुपयाचं शुल्क आम्ही घेतलं जात नाही, फक्त तो 2000 रुपये डिपॉझिट घेतलं जातं आणि त्यांचे 4 कोर्स असतात. पहिला कोर्स असतो तो IT information technology, त्यानंतरचा असतो तो स्पोकन इंग्लिश आणि राहिलेले 2 कोर्स, ते 34 कोर्स आहेत, त्यातनं एक त्यांनी निवडायचा आणि त्यातला बेसिक आणि ॲडव्हान्स असे 2 कोर्स आम्ही फ्रीमध्ये शिकवतो. त्यानंतर तशीच योजना अमृत म्हणून आहे टायपिंगला, जे ज्यांचं कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे किंवा आपलं कसं कास्ट सर्टिफिकेट असतं त्या लोकांचं रजपूत किंवा हे अशी समाज आहे, जाट, त्यातल्या समाजातल्या मुलांना त्यांना नाही आहे ती कास्ट, तर त्यांना अमृत म्हणून योजना आहे.
असतं, बरोबर आहे. जाट वगैरे असतील ना,
ब्राह्मण, रजपूत अशा लोकांसाठी आहे. त्यांचे परीक्षा शुल्क आणि हे शैक्षणिक शुल्क सगळं सरकारतर्फे त्यांना परत रिफंड होतं. आधी त्यांनी भरायचंय आणि नंतर त्या पावत्या आणि त्यांचे डॉक्युमेंट जोडल्यानंतर अमृत म्हणून त्यांना परत ते मिळतं.
म्हणजे गरिबांसाठी पण शासनाने बऱ्याचशा योजना राबवलेल्या आहेत आणि त्या तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमधून चालवता.
आहे आहे बऱ्याच चालेल. शिवाय आम्ही काय करतो की जे सिंगल पेरेंट आहे, सपोज आता कोविडमध्ये बऱ्याच जणांचे पालक गेले, सिंगल पॅरेंट आहेत, बऱ्याच महिला आमच्याकडे येतात किंवा आई गेली, वडील आहेत, मग त्या मुलांचे आम्ही शैक्षणिक फी घेतच नाही, फ्री ऑफ कॉस्ट त्यांना शिकवतो.
बरोबर आहे.
अशा 100 मुलापैकी 10 मुलांना मी कधीही त्यांना विचारत पण नाही. आमच्या क्लासमध्ये असं नियम नाही की ती 2ची बॅच आहे मग तू 2लाच आला पाहिजे, असं नाही.
<laughs> बरोबर आहे की.
ऍडजस्ट वेल असतं.
हा.
मग मी पण करते, स्टाफ पण करतो, सगळ्या.
नाही नाही, कधी कधी कसं होतं की बऱ्याचशा जॉब करून स्त्रिया येतात किंवा मुली येत असतात, मुलं पण जॉब करून येतात, त्यांना वेळ नसतो.
हा, येतात.
त्या वेळांची हे म्हणजे तुम्ही राखता आणि त्याच्यानुसार हे काम चालू आहे. तर आपण काम करत असताना असं होतं की मला ह्या कामामध्ये ठराविक कामामध्येच आनंद मिळतोय, असं कधी तुम्हाला वाटतं का? की
नाही, असं कधीच वाटलं नाही की कधी कधी म्हणजे असं वाटतं की आजारी वगैरे असलं, घरी राहिलं की आपण चुकल्यासारखं होतं की एकदा कसं ना आपण आपल्या वर लॅब आहे तिथे एक तरी फेरी मारून यावी असं वाटतं.
हा, बरोबर बरोबर.
पण कधी असं वाटलंच नाही की हे सोडून मी काय केलं असतं.
हा, नाही होतं ना असं कधी कधी की असं आपल्याला वाटतं ना की नाही मला याच्यातून खूप आनंद मिळतो, की म्हणजे एखादा वेळ एखादा क्षण त्याच कामातून पण वेगळा असतो की जो आपल्याला घडवत असतो, शिकवत असतो आणि समाधान पण देत असतो, असं पण होतं ना कधी कधी.
हे हा हा हा. हो, प्रत्येक वेळेला कसं असतं की जर आपलं मन त्यात लागले, गेली 18 वर्ष मी हा व्यवसाय करते, माझ्या मुलींच्या शिक्षणासाठी उच्च शिक्षित त्या व्हाव्यात म्हणून मी हे त्यांना बघत बघत त्यांना सांभाळत, आता इथं हा कोच आहे, त्या कोचवर माझ्या मुली मी झोपवल्यात आणि इकडे बॅचेस मी घेतलेत. तुम्हाला तर माहितच आहे माझा प्रवास कसा आहे.
बरोबर आहे.
हा, सुखाचा नाही, पण तक्रार कधी केली नाही आयुष्याची की घडतच
कोणताही प्रवास इतका सोपा नसतो, त्याच्यामागे खूप, पण त्याच्याशिवाय माणूस घडतच नाही ना हो. कारण की मला असं वाटत नाही की संघर्षाशिवाय कोणतीही गोष्ट मिळवू शकत नाही.
कोणती हो
त्याच्यामुळे संघर्षाला माणसाने कमी पडू नये, ते नेहमीच करत राहावा.
नाही.
हे सगळं झालं की यांच्या कार्याचा आढावा घेतला तर सकाळीच माझ्या वाचनामध्ये ममताताईंची एक कविता आली आहे आणि ही कविता त्यांच्या कार्याला साजेशी आहे म्हणून आज तुमच्यासमोर सादर करते. तो जेव्हा हाकेवर दिसतो तो म्हणजे परमेश्वर. तो जेव्हा हाकेवर दिसतो माझा जीव जागेवर दिसतो. उद्या न व्हावी घोर निराशा, उद्या न व्हावी घोर निराशा, जो तो या आशेवर दिसतो. आणि म्हणूनच एक आई, बहीण, कन्या आणि पत्नी म्हणून या प्रत्येक प्रतीकावरती स्त्रीचं आयुष्य किंवा स्त्रीचं अस्तित्व हे आपण पाहतच असतो आणि ते घर आणि समाज कशा प्रकारे उजळून टाकतं याचं उत्तम उदाहरण मॅडमच्याकडे पाहिल्यावरती आपणाला दिसून येईल. तर इथून पुढच्या तुमच्या प्रवासाला असंच भरभराट लाभो. आणि
माझ्या या प्रवासात माझ्या मिस्टरांचं खूप मोठं योगदान आहे, त्यांचे मी धन्यवाद करू इच्छिते.
<laughs> नाही नाही,
माझी आई, माझ्या 3 मुली आणि माझा सगळा कौटुंबिक परिवार जो जो इथं आहे, माझ्यासोबत आहे, माझे विद्यार्थी, म्हणजे MKCLची सगळी टीम, परत टायपिंगची सगळी लोक, ह्या सगळ्यांच्यामुळं मी इथंपर्यंत पोहोचले.
बरोबर आहे,
मी फार काय मोठं काम करत नाहीये, पण उदरनिर्वाहासाठी माझ्या मुलींसाठी, माझ्या मुली एक डॉक्टर आहे, 2 इंजिनियर आहेत.
बरोबर.
आता हे कार्य माझ्या हातून असंच नेहमी घडत राहो हीच परमेश्वर चरणी. तुम्ही आलात इथं.
नाही, खूप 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 मोठं म्हण आहे तुमचं, कारण की आपण कार्य करताना माणसाला असं नेहमी वाटतं मी हे केलंय, पण जो माणूस आपण केलेल्या कार्याची पावती मागत नाही किंवा त्याच्यामध्ये समाधानी असतो तोच खरा माणूस असं मला नेहमी वाटतं. त्याच्यामुळे इथून पुढच्या तुमच्या कार्याला आणि प्रवासाला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.